I P एलचा एकोणचाळीसावा सामना लखनौ सुपर जायंट्स आणि चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही टीममध्ये होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही टीमची तुलना करणार आहे. दोन्ही टीमच्या दोन्ही टीमांच्या तुलनेत कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम बॅटिंगकडून स्ट्रॉंग आहे, कोणती टीम बॉलिंगकडून स्ट्रॉंग आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा. तर मित्रांनो, हा सामना चेन्नई या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर ते पिच स्पिनिंग फ्रेंडली आहे, त्या ग्राउंडवर स्पिन होते हे सर्वांना माहीत आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची तुलना, कोण स्ट्रॉंग आहे. तर विरुद्ध के एल राहुल. अजिंक्य रहाणेने I P एलच्या इतिहासात एकशे एकोणऐंशी मॅचेस खेळले आहेत, चार हजार पाचशे साठ त्यांनी रन्स केले आहेत, त्याचा ॲव्हरेज तीसचा आहे. आणि लखनौ सुपर जायंट्स दोन मॅचमध्ये छत्तीस रन्स केले आहेत. आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये एकशे साठ रन आणि स्ट्राईक रेट त्याचा एकशे तीसचा आहे. तर के एल राहुल I P एलच्या इतिहासात एकशे पंचवीस मॅचेस खेळले आहेत, चार हजार चारशे नव्वद रन्स केले आहेत, शेहेचाळीसचा त्याचा ॲव्हरेज आहे. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध चौदा मॅचमध्ये पाचशे सदतीस रन्स आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी सात मॅचमध्ये दोनशे शहाऐंशी रन्स केले आहेत, एकशे त्रेचाळीसचा स्ट्राईक रेट आहे. तर मित्रांनो, या कम्पॅरिझनमध्ये के एल राहुल हा विजयी ठरणार आहे. दुसरी कंपॅरिझन आहे रचिन रवींद्रा आणि क्विंटन डिकॉक. रचिन रवींद्राने I P एलच्या वीस मॅचेस खेळले आहेत, त्याने दोनशे चौदा रन्स केले आहेत आणि सोळाचा ॲव्हरेज आहे. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध एक मॅचमध्ये शून्यावर आउट झाला होता मागील मॅचमध्ये तो. आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये एकशे तेहतीस रन्स केले आहेत आणि एकशे चौसष्टचा स्ट्राईक रेट आहे. तर क्विंटन डिकॉकने एकशे तीन मॅचेस खेळले आहेत I P एलच्या, तीन हजार एकशे पस्तीस रन्स केले आहेत, बत्तीसचा ॲव्हरेज आहे. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध त्यांनी चौदा मॅचमध्ये तीनशे एकोणनव्वद रन्स आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये दोनशे अठ्ठावीस रन आणि स्ट्राईक रेट त्याचा आहे एकशे छत्तीस. तर रचिन रवींद्रा पहिल्या दोन मॅचेसमध्ये चांगला खेळला आहे, नंतर त्याची बॅट चालली नाही. तर क्विंटन डिकॉक चांगला फॉर्ममध्ये आला आहे, तर हा या तुलनेतसुद्धा क्विंटन डिकॉक बाजी मारेल. नंतर ऋतुराज गायकवाड आणि दीपक हुड्डा हे वन डाऊनचे बॅट्समन आहेत दोन्ही टीमकडून. ऋतुराज गायकवाडने एकोणसाठ मॅचमध्ये दोन हजार अडतीस रन्स केले आहेत आणि त्याचे ॲव्हरेज एकोणचाळीस आहे. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध चार मॅचमध्ये पंच्याहत्तर रन्स आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये त्याने सात मॅचमध्ये दोनशे एक्केचाळीस रन्स केले आहेत आणि स्ट्राईक रेट त्याचा आहे एकशे तीसचा.
तर दीपक हुड्डाने एकशे अकरा मॅचेसमध्ये तेराशे चौसष्ट रन केले आहेत आणि त्याचा ॲव्हरेज आहे अठरा. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध त्याने बारा मॅचमध्ये एकशे चाळीस रन्स केले आहेत आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये चार मॅचमध्ये चव्वेचाळीस रन आणि एकशे बावीसचा स्ट्राईक रेट आहे त्याचा. तर या तुलनेत ऋतुराज गायकवाड बाजी मारतो. चौथं कंपॅरिझन आहे शिवम दुबे आणि निकोलस पूरन. शिवम दुबेने अठ्ठावीस मॅचमध्ये तेराशे एकावन्न, त्याचा ॲव्हरेज आहे तीस. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध चार मॅचमध्ये एकोणऐंशी रन्स आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये शिवम दुबे चांगलाच फॉर्ममध्ये आहे. सात मॅचमध्ये दोनशे पंचेचाळीस रन्स केले आहेत त्याने आणि एकशे सत्तावन्नचा स्ट्राईक रेट आहे. तर निकोलस पूरनने एकोणसत्तर मॅचमध्ये पंधराशे सोळा रन्स, तीसचा ॲव्हरेज आहे. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध नऊ मॅचमध्ये दोनशे त्रेपन्न आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये दोनशे शेहेचाळीस रन्स केले आहेत आणि स्ट्राईक रेट आहे त्याचा एकशे चौसष्टचा. तर या तुलनेत दोन्ही खेळाडू सेम आहेत. तर फिफ्टी फिफ्टी चान्स देऊया या तुलनेत आपण. नंतर मोईन अली आणि आयुष बदोनी. मोईन अली यावर्षी दोन मॅचेस खेळला आहे आणि त्यांनी तीस रन्स केले आहेत. एकसष्ट मॅचमध्ये एक हजार चौसष्ट रन्स. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध चार मॅचमध्ये चौऱ्याऐंशी रन्स. आयुष बदोनीने पस्तीस मॅचमध्ये पाचशे बारा रन्स केले. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध चार मॅचमध्ये एकशे एक रन आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये एकशे तेरा रन्स केले आहेत. तर या तुलनेतसुद्धा मोईन अली बाजी मारेल. मोईन अली बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून पॉईंट देतो. नंतर रवींद्र जडेजा आणि कृणाल पांड्या दोघेही लेफ्ट हँड स्पिनर आहेत, दोघेही ऑलराऊंडर आहेत. रवींद्र जडेजाने दोनशे तेहतीस टी ट्वेंटी मॅचेस खेळले आहेत, दोन हजार आठशे तेहतीस रन्स केले आहेत आणि एकशे छप्पन विकेट घेतले आहेत. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध चार मॅचमध्ये सत्याहत्तर रन, तर I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये एकशे एक्केचाळीस रन आणि चार विकेट्स घेतले आहेत. तर कृणाल पंड्याने टी ट्वेंटी करिअरमध्ये एकशे वीस मॅचेस खेळले आहेत, पंधराशे बहात्तर रन्स त्यांनी केले आहेत आणि पंच्याहत्तर विकेट्स घेतले आहेत. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध चौदा मॅचमध्ये एकशे एकोणचाळीस रन आणि दोन विकेट. I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये अठ्ठावन्न रन आणि पाच विकेट्स घेतले आहेत. तर या तुलनेत रवींद्र जडेजा बाजी मारेल. फिनिशरची भूमिका. फिनिशरमध्ये चेन्नई सुपर किंग्सकडून एम एस धोनी आणि लखनौ सुपर जायंट्सकडून मार्कस स्टॉयनिस येतील. तर एम एस धोनीने टी ट्वेंटीच्या टी ट्वेंटी करिअरमध्ये अडीचशे मॅचेस खेळले आहेत, पाच हजार एकशे साठ रन्स केले आहेत आणि एकोणचाळीसचा ॲव्हरेज आहे. लखनौ सुपर जायंट्सच्या विरुद्ध चार मॅचमध्ये छप्पन रन आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये धोनी चांगल्याच फॉर्ममध्ये आहे. सात मॅचमध्ये त्यांनी सत्याऐंशी स्कोर केला आहे आणि दोनशे पंचावन्न स्ट्राईक रेट आहे. मार्कस स्टॉयनिस टी ट्वेंटीच्या एकोणनव्वद मॅचेस खेळल्या आहेत, सोळाशे आठ धावा केल्या आहेत आणि सव्वीसचं ॲव्हरेज आहे. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सात मॅचमध्ये ब्याण्णव रन. I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये एकशे तीस धाव केल्या आहेत आणि दोन विकेट्स घेतले आहेत. तर या तुलनेत बाजी मारेल महेंद्रसिंग धोनी. फिनिशरला महेंद्रसिंग धोनीच्या विरुद्ध कोणीच टिकू शकत नाही. नंतर दीपक चहर आणि अर्शद खान. दीपक चहरने अठ्ठ्याहत्तर मॅचमध्ये शहात्तर विकेट्स घेतले आहेत. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध तीन मॅचमध्ये अजून त्याला विकेट मिळाली नाही. I P L दोन हजार चोवीसमध्ये पाच मॅचमध्ये चार विकेट्स, इकॉनॉमी नऊ जे आहे. आणि अर्शद खान आठ मॅचमध्ये पाच विकेट घेतले आहेत. चेन्नई सुपर किंग्स दोन मॅचमध्ये त्यांना विकेट एक मिळाली आहे. I P L दोन हजार चोवीसमध्ये दोन मॅचमध्ये दोन विकेट. तर या केसमध्ये दीपक चहर बाजी मारेल तुलनेत. नंतर तुषार देशपांडे आणि मो मोहसिन खान. तुषार देशपांडेने तीस मॅचमध्ये एकतीस विकेट, लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध चार मॅचमध्ये तीन विकेट्स घेतले आहेत आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये सहा विकेट. आणि मोहसिन खानने अठरा मॅचमध्ये तेवीस विकेट घेतले आहेत. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध दोन मॅचमध्ये एक विकेट आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये चार मॅचमध्ये सहा विकेट्स घेतले आहेत. तर या तुलनेतसुद्धा तुषार देशपांडे बाजी मारताना आपल्याला दिसतोय. मुस्तफिजुर रहमान आणि यश ठाकूर. मुस्तफिजुर रहमानने टी ट्वेंटी करिअरमध्ये चोपन्न मॅचेस खेळले आहेत आणि अठ्ठावन्न विकेट्स घेतले आहेत. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध तीन मॅचमध्ये एक विकेट आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये सहा मॅचमध्ये अकरा विकेट घेतले आहेत. I P L दोन हजार चोवीसमध्ये मुस्तफिजुर रहमान चांगल्या फॉर्ममध्ये आहे. तर यश ठाकूरने पंधरा मॅचेस खेळले आहेत इतिहासात आणि एकवीस विकेट घेतले आहेत. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध दोन मॅचमध्ये एक विकेट आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये सहा मॅचमध्ये आठ विकेट्स घेतले आहेत आणि दहा प्लस इकॉनॉमी आहे, तर चांगला तो मारसुद्धा खातो. तर या तुलनेतसुद्धा चेन्नई सुपर किंग्सचा मुस्तफिजुर रहमान बाजी मारेल. स्पिन बॉलर्स चेन्नई सुपर किंग्सकडून महित तीक्ष्णा आणि लखनौ सुपर जायंट्सकडून रवी बिश्नोई. तर महेश तीक्ष्णाने टी ट्वेंटी करिअरमध्ये पंचवीस मॅचेस खेळले आहेत आणि पंचवीस विकेट्स घेतले आहेत. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध एक मॅचमध्ये दोन विकेट्स घेतले आहेत आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये तीन मॅचमध्ये दोन विकेट्स. तर रवी बिश्नोईने टी ट्वेंटी करिअरमध्ये एकोणसाठ मॅचेस खेळले आहेत आणि अठ्ठावन्न विकेट्स घेतले आहेत. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सात मॅचमध्ये सात विकेट आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये सात मॅचमध्ये पाच विकेट्स घेतले आहेत. तर या तुलनेत लखनौचा रवी बिश्नोई बाजी मारताना आपल्याला दिसतोय. शार्दुल ठाकूर आणि नवीन उल हक. शार्दुल ठाकूर स्लो रन आणि नवीन उल हकसुद्धा स्लो रनचा प्रयोग करतो. दोन्ही डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करताना आपल्याला दिसतील. शार्दुल ठाकूरने अठ्ठ्याऐंशी मॅचेस खेळले आहेत आणि एकोणनव्वद विकेट्स घेतले आहेत. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध तीन मॅचमध्ये सहा विकेट I P L दोन हजार चोवीसमध्ये दोन मॅचमध्ये त्याला अजूनही विकेट भेटलेली नाही आणि नवीन उल हक तेरा मॅचमध्ये सतरा विकेट. चेन्नई सुपर किंग्ससुद्धा अजून सामना खेळला नाही आणि I P L दोन हजार चोवीसमध्ये पाच मॅचमध्ये सहा विकेट घेतले आहेत त्याने. तर या तुलनेतसुद्धा शार्दूल ठाकूर बाजी मारताना आपल्याला दिसतोय. तर मित्रांनो, या सामन्यात कोणती टीम स्ट्रॉंग आहे? मला तर वाटते आपण तुलना केली त्यात चेन्नई सुपर किंग्सची टीम थोडी बाजी मारताना दिसते. चेन्नई सुपर किंग्स या टीमकडे टॉप ऑर्डर चांगले आहे आणि बॉलर चांगले आहेत. तर लखनौ सुपर किंग्सकडे सुद्धा टॉप ऑर्डरचे बल्लेबाज चांगले आहेत, पण फिनिशर लखनौ सुपर किंग्सकडे चांगला नाही. तर आपल्याला का वाटते कोणती टीम हा सामना जिंकेल? तर हा सामना चेन्नई सुपर किंग्सच्या होम ग्राउंडवरती होणार असल्यामुळे चेन्नई सुपर किंग्स थोडी फेवरेट असणार आहे. तर आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.